To my channel. तर कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता सध्या झालेलं आहे वावरात एवढ्या थंडीमध्ये मोटर चालू करण्यासाठी सकाळी सकाळी सात वाजलेले आहेत. इकडे बघून आपली सोलरची मोटर चालू आहे आणि मोटर मला चालायची आहे, त्यामुळे मी आपल्या मध्ये कॉलेजला पण जायचं आहे काही थोड्याच वेळात. मला मला वाशिमलाही जाते, साडेदहा वाजता कॉलेज असते. तर आता सध्या आलो आपल्या शेतामध्ये. तर इकडं आपली तूर आहे, बघून घ्या आपली तूर ही. आणि या आपली तर दाखवतो तुम्हाला कशी आपली. जरा जरा कापूस फुटलाय, पलीकडून कापूस बी. इकडे बघा, ही आहे आपली पळाटी. इथे बघा हर हर महादेव, इथे महादेवाची एक पिंड बनवलेली आहे. आणि तिकडे आमच्या याच तुरीच्या शेतात पलीकडे महादेवाचं मंदिर आहे. ते बघा मंदिर आहे, दिसत असेल तुम्हाला ते मंदिर, आमच्या बापूंनी बांधलेलं आहे मंदिर ते गाईस. आणि हे आहे आपलं जांबाचं झाड. एखादं जांब आहे का पाहतो बरं याला, असलं तर घ्यावं म्हणलं तोडून घेतो खाऊन. जांब जांब ठेवतील म्हणून अशी काय गॅरंटी नाही भाऊ याला. आहे तर बारकाली कच्ची दिसायची, पण इकडं वर आहे तर दोन चार, कारण की हे जांब हे मग एकदम म्हणजे एकदम पब्लिकली कोणी येऊन तोडून घेऊन जा. आमच्या घरचे कोणाला काही म्हणत नाहीत. ती चीच हे बाग आहे, चिचल एवढ्या चिचा आलेल्या आहेत हा. तुम्हाला मी अक्षरशः सांगतो, एका वर्षी आम्ही तीन पोती चिचा गोळा केल्या होत्या. तर असं वाटतं यावर्षी त्या दिवस वर्षी तर रेकॉर्ड तुटून जाईल, कारण की चिचा एवढ्या आलेल्या आहेत गाईस. चिचा म्हणजे तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला नेतो चिचाकडं. मी थांबा, स्किप करू नका व्हिडिओ, स्किप करायला विसरू नका गाईस. सॉरी सॉरी लाईक करायला विसरू नका असं म्हणायचं होतं, मी म्हणालो स्किप करायला विसरू नका. तेव्हा चिचा दिसायला का चिचा, किती चिचा लागल्या आहेत बघा आपल्या चिचेला. जवळून दाखवतो जरा. आणि या साईडनं थोडा कापूस पण फुटलेला आहे. एकदा तर वेचला आमच्या घरच्या माझ्या आईनं आणि त्या आईनं. तर बाकी मग इथं लसण लावलेलं आहे आपला, लसण वगैरे. आणि चला मग गाईस, आता काकाचा फोन आल्यावर मोटर चालू करायची मला. काका का अजून फोन लावा ना, तर तोपर्यंत तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ बघायला विसरू नका काही. सर्व व्हिडिओ बघत जा बरं का.